नमस्कार मंडळी, खाऊप्रेमीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या जेवणाचा बेत आहे मस्तपैकी बटाट्याचे पराठे. कधीकधी पराठे छान वाटतात, नुसते भाजी पोळी प्रत्येक वेळेसच खाण्यापेक्षा असे कधीतरी मस्त पराठे करायचे आणि पोट भरून खायचे. तर आज मी इथे करत आहे बटाट्याचे पराठे. त्यासाठी मी कुकरला 5 बटाटे शिजवून घेत आहे. कुकरला 2 शिट्ट्या करून घेते. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत पराठ्याची कणिक करून घेते मी. त्यासाठी ते 2 कप घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. त्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं जास्त घालायचं म्हणजे मग पराठ्याची चव मस्त लागते. त्यामध्ये घातलेले आहे अर्धा चमचा ओवा. ओवा अशा हातावर चुरल्या की त्याचा जो स्वाद आहे तो खूप छान लागतो पराठ्याला. आणि 2 चमचे तेल. पहिल्यांदा हे सगळं एकत्र करून घेते आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत कणिक मळून घेते. खूप घट्ट नाही मळायची, पण खूप पातळ पण नाही, अशी मधली अशी कणिक मळून घ्यायची आहे. खूप घट्ट मळली तर पराठे मोठे व्हायला थोडासा प्रॉब्लेम होतो, फाटू शकतात ते. त्यामुळे मग थोडीशी सैलसर भिजवली की पटापट पराठे मोठे होतात. मुलाला इथे दिलेले आहेत मी शेंगदाणे. कुकर गार होतोय तोपर्यंत कणिक पण छान मुरते आहे आणि तोपर्यंत भांडे कसे किचनमध्ये जायचे थांबतील ना, काही ना काहीतरी किचनच्या सिंकमध्ये घासायला येतच असतं. तर थोड्या वेळाने इकडे कुकर छान गार झालेला आहे. त्यातले मी बटाटे काढून घेते. बटाटा पराठ्यामध्ये पूर्ण गार झाल्यावरच वापरायचा आहे, नाहीतर मग बटाटे तसेच जर आपण किसले तर चिकट होतात. म्हणून थोडेसे गार होऊ द्यायचे, त्याच्यातली वाफ निघून जाऊ द्यायची आणि मगच त्याचे पराठे करायचे आहे. पराठ्यासाठी तो किसायचा आहे. बटाट्याचे पराठ्यांचे प्रकार पण भरपूर आहेत. त्यातला एक मी करत आहे जो आमच्या घरात आवडतो सगळ्यांना. तर सर्वात आधी मी बटाट्याचे साल काढून घेते आणि ते थोडेसे चिरून ठेवते, म्हणजे गार होतील. एक बटाटा मी बाजूला काढून ठेवते कारण त्याचा मला बटाट्याचा शिरा बनवायचा आहे. तुम्हाला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. बटाट्याचा शिरा एकदम चवीला मस्त लागतो. बटाट्याचे साल काढताना किंवा कोणती पण भाजी चिरताना जो कचरा असतो तो एका भांड्यामध्ये ठेवला की मग ओट्यावर पण जास्त पसारा होत नाही आणि ते पटकन आपल्याला ट्रॅशमध्ये टाकता येतं.
तोपर्यंत इथे मी एक वाटण बनवून घेत आहे. त्यामध्ये मी घालणार आहे हिरवी मिरची, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेते आहे. हे तिखट तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे भरपूर अशी कोथिंबीर, एक छोटंसं आल्याचा तुकडा इंचभर आणि जिरं. इथे या स्टेजला बडीशोपसुद्धा घालायची आहे. मी विसरली होती त्यामुळे मी नंतर घातली होती. तर मिरच्या मी अशा तोडून टाकते. आणि आता झालं असं की मी हे छोट्या भांड्यामध्ये तर वाटण करायला घेतलं, पण जेव्हा मी मिक्सरवर फिरवायला घेतलं तेव्हा तो मिक्सर परत खराब झाला आमचं, म्हणजे भांडं हे, त्यामुळे परत मोठ्या भांड्यामध्ये मला हे शिफ्ट करावं लागलं आणि मग ते ग्राइंड झालं. शक्यतो मला मिक्सरचं छोट्या भांड्यामध्ये खूप लवकर बारीक होतं असं वाटतं कम्पेअर टू मोठ्या भांड्यापेक्षा. तुम्हाला पण असं वाटतं का? तर इकडे बटाटे माझे गार झालेले आहेत, तर मी आता ते किसणीच्या मदतीने किसून घेत आहे. किसून घेतले की मग काय होतं की जास्त असे स्मूथ होतात आणि बटाट्यामध्ये जास्तीत जास्त असे मोठे चंक्स राहत नाही, त्यामुळे मग बटाट्याचा पराठा आपला फाटत नाही. मे महिना सुरू आहे, मुलांना शाळेला सुट्ट्या असतील, त्यामुळे बरेच जण माहेरी गेलेले असतील. तर मैत्रिणींनो, कसं असतं ना की माहेरी गेल्यावर किती छान आपल्याला एकदम आनंद तर होतोच, पण आपण फिजिकली मेंटली इतके रिलॅक्स होतो आणि आपल्याला इतकं छान वाटतं. मला तर नेहमी मी माहेरी गेली की मला खूप झोप येते, कारण तो निवांतपणा असतो, डोक्यामध्ये काही टेन्शन नसतं, स्ट्रेस नसतं, आपलं तेच तेच धावपळीचं शेड्यूल नसतं. असं असतं ना की दरवाजाची बेल वाजली तरी बाबा उघडून घेतील, घरातले उघडून घेतील, किंवा मुलं जरी रडायला लागली तर आई बघून घेईल. त्यामुळे जो निवांतपणा असतो ना, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आईवडिलांची माया, त्याचप्रमाणे घरामध्ये वहिनी असते, भाऊ असतो, त्यांचं प्रेम, हे त्यामुळे असं एकदम सुंदर वाटतं. आणि माहेरच्या घरामध्ये गेलं की आपले लहानपणाचे दिवस आठवतात की आपण कुठे बसून अभ्यास करायचो, आपण किती मस्ती करायचो, आईला किती त्रास द्यायचो किंवा किती मज्जा करायचो. आपलं कपाट, आपली रूम, हे असं सगळं बघायला इतकं छान वाटतं आणि ते असं अनुभवायचं. आपली पण मुलं मस्तपैकी आपल्या माहेरी खेळताय, आजी आजोबांसोबत खेळतायत, खरंच हे सुख खूप असतं. मला तर आज वाटलं होतं मी जर भारतात असते आणि खरंच पटकन माहेरी जाऊन आले असते, राहून आले असते. इतक्या दूर राहण्याचा ना कधी कधी खूप असं वाईट वाटतं की आपण इतक्या दूर आहोत आणि वर्षानुवर्ष म्हणजे 1 वर्ष 2 वर्षसुद्धा आपल्या घरी जाऊ नाही शकत आहे, त्याची खूप खंत वाटते. Thank God आजकाल व्हॉट्सॲपमुळे, इंटरनेटमुळे आपण ॲटलिस्ट व्हिडिओ कॉल करू शकतो, त्यांना बघू शकतो, पण जो भेटण्याचा आनंद आहे, तो फील आहे, तो मात्र त्या कॉलवर येत नाही. पण ठीक आहे, काय करणार. आज असंच आली मला माहेरची आठवण की मे महिना किती छान असतो. आपण माहेरी जाऊन सगळ्यांना भेटतो, आई वडील, भाऊ, वहिनी. वहिनी आपल्याला कशी आग्रह करत असते की बसा, जेवा, खा, तुम्ही काही काम करू नका, तुम्ही आराम करा. म्हणजे वहिनीची पण एक माया वेगळी असते. भाऊ, आपले आई वडील, त्याचप्रमाणे भाचे भाचा हे सगळे भेटतात आपल्याला. त्याचप्रमाणे काका काकू, मामा मामी, आजी आजोबा, आपल्या जुन्या मैत्रिणी भेटतात. सगळ्या आठवणी नव्याने ताज्या होतात. आई वेगवेगळे पदार्थ करून खायला घालते. त्याचप्रमाणे बाबा पण बघता की आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे. मुलांना सांभाळणं हे खूप मस्त असतं. म्हणजे कसं लग्नानंतर सगळं बदलून जातं. म्हणजे जे घर आपलं असतं ते लग्नानंतर Maher होऊन जातं. आपण त्याला Maher बोलतो, म्हणजे खूप फरक पडतो. लग्न करून आपण सासरी जातो तेव्हा ते घर आपल्याला आपलंसं करतं, आपण त्या घराची लक्ष्मी होतो. त्याचप्रमाणे त्या घरातल्या लोकांशी सुद्धा आपण ॲडजस्ट होतो. आणि खरंच म्हणजे आज मी पण जेव्हा सासरी जाते तेव्हा आईंना पण मी म्हणजे सासूबाईंना हक्काने सांगू शकते की हे मला खायचं आहे ते करा, किंवा ते पण मस्त गरम गरम पराठे वगैरे असे केले की ते पण पहिले खायला देतात, तुम्ही खा, गरम खा. त्यामुळे खरंच हे सगळं खूप दूर राहून ना खूप आठवण येते. पण काय करणार, आता जेव्हा कधी इंडियात येऊ तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद परत घेता येईल. पण आज असंच आठवलं मला की बसली होती मी, मग आठवलं मला असं की मे महिन्यामध्ये आपण किती मजा करायचो किंवा माहेरी गेल्यावर पण किती छान मजा असते. आंबे तोडायचे, आंबे खायचे, बापरे काय मज्जा असते या सर्व गोष्टींची. सगळेजण एकत्र येतात, मज्जा मस्ती, काय काय विषय निघतात, म्हणजे कुठल्या कुठे त्या गप्पा निघतात आपल्या. बापरे, रात्रीचे गप्पा मारत बसणं, मग 1 2 3 किती वाजेल सांगता येत नाही. आणि किती पण लेट झोपलं तरी सकाळी हां आपल्याला लवकर उठायचं आहे, डब्बा वगैरे करायचा आहे, ह्याचं अजिबात टेन्शन नसतं. मस्तपैकी सकाळी आरामात उठलं तरी हातात गरमागरम चहा असतो. आणि आपल्या मुलांची तर अजूनच मज्जा असते आजी आजोबांच्या घरी, कारण पूर्ण त्यांचे लाड असतात, ओरडणं वगैरे तर काहीच नसतं. हट्ट पुरवले जातात, त्याचप्रमाणे गाणी गोष्टी सगळं सांगितलं जातं, ते म्हणतील ते सगळं आजी आजोबा ऐकतात. त्यामुळे त्यांना जे आजी आजोबांचं प्रेम मिळतं ते पण मज्जा करतात आणि त्यांची जी सुट्टी असते ती पण एकदम त्यांना छान आठवणीची राहते. तर असं हे Maher असतं आणि माहेरची माया असते. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण गेले होते का माहेरी किंवा गेलेत का माहेरी, आणि तुमचं Maher कोणत्या गावाला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर बोलता बोलता इकडे बटाटे किसून झालेले आहेत आणि त्यामध्ये मी आता घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा नाही टाकला, नसेल आवडत नाही टाकला तरीसुद्धा चालेल, पण आमच्या घरात आवडतो. आणि फक्त कांदा चिरताना ना जेवढा बारीक शक्य असेल तेवढा बारीक चिरायचा. तर मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्या पद्धतीने मी बारीक चिरते, म्हणजे मग बटाट्याचा पराठा फाटत नाही.
इथं कारण ऑलरेडी इथे जाडसरच कांदा असतो, त्यामुळे तो बारीक चिरावाच लागतो. तर इकडे मी बटाट्याच्या मिश्रणामध्ये घालत आहे कांदा. त्याचप्रमाणे जे मिक्सरमध्ये वाटण करून ठेवलं होतं ते मी ह्यामध्ये मिक्स करत आहे. अर्धा चमचा टाकलेली आहे हळद, चवीनुसार लाल तिखट. लाल तिखट खूप नाही, थोडंसंच घालते कारण मिरच्या पण घातलेल्या आहेत. 1 चमचाभर धणा पावडर आणि अगदी अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. मगाशी म्हटली ती बडीशेप टाकायची राहिली होती, तर माझी मी इथे कुटून बडीशेप टाकलेली आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे छान, म्हणजे जे मसाले बटाटे सगळे एकजीव होतील. त्यानंतर असे गोळे एकतर बनवून घ्यायचे की कितपत आपल्याला बटाट्याचा पराठा मोठा करायचा आहे त्यानुसार हे सारण बनवून घ्यायचं, म्हणजे सारणाचे गोळे बनवायचे आहेत. तर इकडे मी काढून घेत आहे लाटण्यासाठी पोळपाट आणि शेकण्यासाठी तवा. जी कणिक भिजवलेली होती ती एकदा पुन्हा एकदा तेल लावून मळून घेते. थोडीशी आधी कणिक भिजवली की अशी मस्त मऊ होते आणि पराठे एकदम छान होतात. तर जेवढा तुम्हाला पराठा मोठा लाटायचा आहे किंवा कसा हवा आहे जाड बारीक त्यानुसार हा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. तर आम्ही बटाट्याचे पराठे शक्यतो जे हे अशा प्रकारचे जे करतो ज्यामध्ये फोडणी आपण परतवत नाही, तर असे हे जे पराठे असतात कांद्याचे ते थोडेसे जाडसर छान लागतात. फक्त जेव्हा आपण सारणाचा गोळा ठेवतो त्यावर थोडंसं पीठ भुरभुरायचं, म्हणजे मग बटाटा पराठा फाटत नाही आणि अगदी फाटला तरी खूप नाही फाटत. हातानेच असा थोडासा मी मोठा करते आणि एकदम हलक्या लाटणं फिरवून लाटून घेते. चवीला एकदम छान लागतात हे बटाट्याचे पराठे. आणि जर त्यासोबत तुमच्याकडे मस्तपैकी लोणी असेल, तूप, बटर असं मस्त लावायचं त्याला आणि दह्यासोबत चटणीसोबत खायचे, लोणच्यासोबत खायचे, चवीला एकदम छान लागतात. तर मी आता दोघी साईडने मस्त तेल लावून शेकून घेत आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण लावू शकता, पण आमच्या इथलं वातावरण थोडं थंड आहे त्यामुळे तेल गोरठत नाही म्हणून मी तेल लावत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप पण लावू शकतात. तर दोघी साईडने असे मस्तपैकी खमंग बटाट्याचे पराठे भाजून घ्यायचे आहेत आणि चवदार बटाट्याचा पराठा म्हणून तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा.